नमस्कार, आज मी आपल्याला आंबाड्याची भाजी बनवून दाखवणार आहे. हा आंबाडा आंबट असतो. त्यासाठी लागणारे साहित्य आहे मीठ, हळद, लाल चटणी आणि हे मी थोडी अर्धी कच्ची अशी उकडून घेतलेली तुरीची डाळ आहे आणि हे थोडा छोटा, एकदम छोटा कांदा आहे आणि ही लसण आणि कोथिंबीर थोडी मोठी मोठी वाटून घेतलेली. आता मी हे अर्धी वाटी पाणी टाकून भाजी उकडायला ठेवलेली आहे. थोडीशी उकडून घ्यायची भाजी. त्यासाठी एक छोटी पळी तेल घेतलेलं आहे. यामध्ये टाकणार आहे मी एकदम थोडेसे जिरे. जिरे तडतडल्यानंतर यात मी आता बारीक चिरलेला कांदा टाकणार आहे. आता हा कांदा थोडासा लालसर झालेला आहे. त्यात मी आता टाकणार आहे ही अर्धवट शिजलेली डाळ, कारण ह्याला थोडे टरफल दिसत आहेत, कारण ही मी घरी जात्यावर केलेली डाळ आहे. ही अशी टाकून घ्यायची याच्यामध्ये. हे आता आपण वाटून घेतलेली कोथिंबीर आणि लसण मोठा मोठा टाकला होता मी, ते टाकून घ्यायचा. आता टाकायची थोडीशी हळद. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. मी एक चमचा तिखट टाकत आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ. आता ह्या डाळीला कलर खूप छान आलेला आहे. हे पहा, खूप छान दिसते ही डाळ. थोडी परतल्यानंतर त्याच्यामध्ये हे आपण थोडंसं पाणी टाकून जी भाजी वाफवून घेतली होती ते त्याच्यामध्ये सोडायची. दुसरं पाणी टाकायची गरज नाही, कारण आपण भाजी वाफवताना पाणी घेतलेलं होतं, त्यामुळे तेच पाणी भाजीमधलं ह्याच्यामध्ये टाकायचं. आता ही आपली भाजी तयार झालेली आहे. भाताबरोबर पण, गरम भाताबरोबर पण एकदम छान लागते. तसं तुम्ही भाकरीबरोबर पण घेऊ शकतात. हे नक्की ट्राय करून पहा आणि जर आंबाड्याची भाजी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.